नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये मानवी जीवनाच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर माहिती पाहणार आहोत. ती गोष्ट म्हणजे लग्न होय. लग्न ही आपल्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या गावाचे नाव लिहा. मित्रांनो, आपण पाहतो की सध्या घटस्फोटांचं प्रमाण वाढत चाललं आहे. लग्नाच्या 15-20 वर्षानंतरही जोडपे घटस्फोट घेत आहेत, तर अनेक जोडपे लग्नाला वर्ष होण्यापूर्वीच विभक्तसुद्धा होत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार वैवाहिक जीवनातील कलहासाठी आणि घटस्फोटांसाठी पत्रिकेमधील काही ग्रह हे जबाबदार असतात. या ग्रहांची स्थिती अनुकूल नसल्यास पतीपत्नीमध्ये तणाव वाढत जातो आणि मग ते वेगळे मार्ग निवडतात. वैवाहिक जीवनात अंतर आणणारे ग्रहयोग किंवा त्यांची स्थिती. सहाव्या किंवा आठव्या घरातील स्वामी सातव्या स्थानात किंवा सातव्या स्थानातील स्वामी आठव्या स्वामीसोबत राहिल्यास त्याचा वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. तसंच एखाद्या अशुभ ग्रहाची दृष्टी असेल आणि त्यावर कोणतीही शुभ दृष्टी नसेल तर त्याचा देखील वाईट प्रभाव व्यक्तीच्या वैवाहिक जीवनावर पडू शकतो. जर जातकाच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या आणि 12व्या स्थानात इतर कोणत्याही अशुभ ग्रहाशी संबंधित असेल आणि सातव्या ग्रहाचा स्वामी लग्न कुंडलीतील सातव्या स्थानात असेल आणि मंगळ त्याच्या बाजूने असेल तर अचानक वियोगाचा योग कुंडलीमध्ये तयार होऊ शकतो. घटस्फोटांसाठी जबाबदार असणारे ज्योतिषशास्त्रीय योग. जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये ग्रहांची दशा सहाव्या, आठव्या किंवा 12व्या स्थानात असेल तर त्यामुळे जोडीदारासोबत दुरावा निर्माण होऊ शकतो किंवा अशा स्थितीमध्ये घटस्फोटसुद्धा होऊ शकतो. जर पुरुषाच्या कुंडलीत शुक्र पीडित असेल आणि स्त्रीच्या कुंडलीमध्ये मंगळ पीडित असेल तर वैवाहिक आयुष्यामध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. त्याचप्रमाणे जर कन्या राशीच्या कुंडलीमध्ये शनी आणि मंगळ पहिल्या आणि सातव्या स्थानात किंवा पाचव्या आणि 11व्या स्थानात एकमेकांना पाहत असतील तर अशा लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात. मंगळ दोषामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी. सप्तम किंवा आठव्या भावात शनी आणि मंगळ या दोन्ही ग्रहांची दृष्टी वैवाहिक जीवनामध्ये अडचणी निर्माण करते. त्याचप्रमाणे मंगळ दुसऱ्या, चौथ्या, सातव्या, आठव्या किंवा 12व्या भावात असेल तर प्रबळ असा मंगळ दोष निर्माण झाल्याने अशा व्यक्तींच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात. आता आपण पाहणार आहोत कलहासाठी जबाबदार असणारे ग्रहयोग. जन्मतारखेनुसार लग्न अंदाजानुसार सूर्य, मंगळ, शनी, राहू आणि केतू हे सर्व ग्रह वियोग किंवा घटस्फोटाची स्थिती निर्माण होण्यात प्रमुख भूमिका बजावतात. यामुळे व्यक्तीला वैवाहिक जीवनामध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागतं. यामुळे अनेकदा पती पत्नीमध्ये फूट पडण्याची देखील शक्यता तयार होते. सातव्या ग्रहातील राहूमुळे राग, दबदबा आणि वादविवाद करणारा स्वभाव राहतो. अशा स्थितीत पहिल्या पत्नीचे निधन होऊ शकते आणि दुसरा विवाह होऊ शकत नाही. यासाठी ग्रहांची ही स्थिती कारणीभूत असते. दुरावा निर्माण होण्याचं ज्योतिषशास्त्रीय कारण.
ज्योतिषशास्त्रानुसार शनी, मंगळ, सूर्य, राहू आणि केतू या ग्रहांना नैसर्गिक पापग्रह म्हणजेच अशुभ ग्रह मानलं जातं, तर बृहस्पती आणि शुक्र या दोन्ही ग्रहांना नैसर्गिक शुभ ग्रह मानलं जातं. शनी आणि राहू हे विभक्तीकरणाचं प्रतिनिधित्व करतात. यामुळे जोडीदाराच्या मृत्यूची शक्यता वाढते. यामध्ये जर मंगळसुद्धा सामील असेल तर जोडीदारापैकी एक आक्रमक आणि जास्तीत जास्त क्रोधित होत जातो, ज्यामुळे वैवाहिक जीवनातील नातं खराब होऊ शकतं. सातव्या घराच्या संबंधात पुरुषांचे योग वेगवेगळे असतात. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरुष कुंडलीसाठी शुक्र आणि स्त्री कुंडलीसाठी पत्रिकेतील मंगळ ग्रह पाहणं गरजेचं असतं. आणि या सगळ्यानंतर चंद्राची स्थिती पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चंद्राच्या स्थितीशिवाय मनाची स्थिती तयार होऊ शकत नाही. पुरुष कुंडलीतील शुक्रानुसार पत्नीचा स्वभाव आणि स्त्री कुंडलीतील मंगळानुसार पतीचा स्वभाव समोर येत असतो. या ग्रहांमुळे वैवाहिक जीवनामध्ये क्लेश निर्माण होऊ शकतो किंवा पती पत्नीमध्ये घटस्फोटासारखी परिस्थिती उद्भवू शकते. आपल्या मुलांचे लग्न वेळेवर व्हावे हे प्रत्येक पालकांचे स्वप्न असते, पण हे सुख प्रत्येकाला मिळतेच असे नाही. काही लोकांना वाईट ग्रहस्थितीमुळे लग्नामध्ये अवांछित अडथळ्यांना सामोरे जावे लागते किंवा काहींचे लग्न निश्चित झाल्यानंतर मोडण्याची शक्यता वाढते. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला सारखीच वेदना होत असेल आणि वय होऊनसुद्धा त्यांचे अजून लग्न होत नसेल तर लग्नातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी आणि लवकर लग्नाचे योग घडवण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय केले पाहिजेत. हे ज्योतिषीय उपाय करून चमत्कारिकरित्या मॅचमेकिंग विवाह होऊ शकतात. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा आहे. सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी बऱ्याचदा अनेक स्थळं पाहिली जातात, पण अनेकदा योग्य जोडीदार मिळवण्यात बऱ्याच अडचणी येतात. अशा परिस्थितीत लग्न न होणे किंवा काही कारणाने लग्न उशिरा होणे हे पालकांसाठी सर्वात मोठे आणि चिंतेचं कारण असतं. या सगळ्याचे कारण कधी मांगलिक असते तर कधी चांगल्या मुलाचा किंवा मुलीचा शोध पूर्ण न होणे हे सुद्धा कारण असू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु आणि शुक्र हे दोन्ही ग्रह लग्नासाठी जबाबदार आहेत. जर हे दोन्ही ग्रह बलवान असतील तर वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारचे अडथळे येत नाहीत. याशिवाय शनी, मंगळ आणि सूर्य यांच्यामुळे सुद्धा वैवाहिक जीवनात काही अडथळे येतात. अशा ज्योतिषीय उपायांचा अवलंब करून वैवाहिक जीवनात येणारे अडथळे आपण दूर करू शकतो आणि या समस्या दूर होऊ शकतात. यासाठी उपाय म्हणून वटवृक्षाला प्रदक्षिणा घाला. याशिवाय मुलगा किंवा मुलीच्या लग्नात अडथळा येत असेल तर त्यासाठी प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी किमान 108 वेळा वटवृक्षाला प्रदक्षिणा घालावी. तसेच शक्य असल्यास वडाच्या पिंपळ आणि केळीच्या झाडाला पाणी घालून आपला नित्यक्रम पूर्ण करा. दुसरा उपाय म्हणजे या दिशेला झोपा. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांचे विवाहयोग तयार होत नाहीत त्यांनी झोपण्याच्या दिशेकडे विशेष लक्ष द्यावे. अशा स्थितीत मुलांनी दक्षिण आणि नैऋत्य दिशेला डोके करून झोपू नये, तर मुलींनी उत्तर पश्चिम दिशेला डोके करून झोपणे योग्य असते. विवाह योगामध्ये झोपेची दिशा देखील महत्त्वाची भूमिका बजावते. यासोबतच झोपताना तुमचे पाय उत्तरेकडे आणि डोके दक्षिण दिशेला नसावेत याकडे लक्ष देणं आवश्यक आहे.
यासोबतच शक्य असल्यास गुलाबी चादर किंवा गुलाबी कपडे परिधान करून झोपावे. आणि आता मित्रांनो, आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत आणि ती म्हणजे यावर्षी म्हणजे सन 2025मध्ये कोणत्या राशींच्या वाट्याला विवाहाचे अतिशय मजबूत आणि अनुकूल असे योग आलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या राशीचक्रातील फक्त 5 राशी अशा आहेत की त्यांना 2025 ह्या नवीन वर्षात विवाहाचे अत्यंत चांगले असे योग आहेत. या राशीच्या लोकांनी अगदी थोडासा प्रयत्न केला तरीही या राशीच्या लोकांचे विवाह यावर्षी अगदी सहजपणे जुळून येऊ शकतील. आणि त्या महत्त्वाच्या नशीबवान राशी म्हणजेच मीन, मकर, वृषभ, मेष आणि कन्या राशी होय.